श्री गुरुचरित्रातील श्री दत्तगुरूंच्या कथा. या कथेमध्ये श्री गुरु कर्दळी वनात गेले आणि शिष्यांना प्रसाद प्राप्त झाला. कसा, तर या कथेद्वारे आपण ऐकूयात. श्री गणेशाय नमः. श्री गुरु जात असताना शिष्यांना परम दुःख झाले. तेव्हा श्री गुरु शिष्यांना माझ्या वियोगाने तुम्ही दुःखी झाला आहात, तरी तुम्ही दुःखी होण्याचे कारण नाही. मी पूर्वीप्रमाणेच गाणगापुरात वास करतो. आम्ही कर्दळी वनाला जातो. परत तीराला पोहोचल्यावर तुम्हाला प्रसादरूपी पुष्पे येतील, ती आपण स्वीकार करावी. आमचे चरित्र जो प्राप प्रीतीने व भक्तीने पठण करेल तो माझा प्रिय भक्त जाणावा. मी त्याचे सर्व मनोरथ पूर्ण करेन आणि त्याच्या घरी सदा माझा वास राहील. त्याला सर्व सिद्धी प्राप्त होतील व तो सकल ऐश्वर्य भोगून शेवटी मुक्त होतो. असे सांगून दत्तगुरू अदृश्य झाले. तेव्हा शिष्य अति दुःखाने तेथेच उभे राहिले. तेव्हा नावाडी तेथे आले व श्री गुरूंना आम्ही तर आम्ही परतीरावर पाहिले. त्यांनी आपले नाव नरसिंह सरस्वती म्हणून सांगितले. माझ्या ठिकाणी त्यांची दृढ भक्ती असेल त्यांना आम्ही प्रत्यक्ष दर्शन देतो. आता नदीत प्रसाद पुष्पे येतात, ते घेऊन भजन करीत तुम्ही घरी जा म्हणून त्यांनी सांगितले. हे नावाड्याचे भाषण ऐकून नंतर शिष्य नदीकडे पाहू लागले असता श्री गुरूंचे प्रसादरूपी पुष्पे तेथे आले. ती प्रसादरूपी पुष्पे सायंदेव, नंदीकवी, नरहरी कवी आणि सिद्धमुनी यांनी घेऊन आनंदाने गुरुध्यान करीत भजन करीत आपल्या निवासस्थानी गेले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.